मदत द्यायला thank you.
चला, खूप खूप छान या. खूप खूप धन्यवाद. या, तुम्ही पकडा हात लावा.
चेअर पेला नाही चेअर.
नाव पण सांगा तुझं.
तुझं नाव सांग जोरात.
जोरात नाव सांग तुझं.
तुझं नाव सांग बाळा.
ध्रुव लोकरे.
राहणार वगैरे सांग ना.
कुठला राहणार तो?
राहणार कुठलं आहे?
गाव कुठलं तुझं?
राहायला कुठं आहे?
सगळे कॅमेरे.
नववी शिशु शाळा.
चला, खूप छान, खूप छान. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
कशासाठी दिली मदत तू?
दिली सांग सांग कशासाठी दिली सांग.
शेतकऱ्यांचं घर आणि मुलांचे बॅग, पुस्तक आणि पाटी आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या म्हणून मी पिगी बँक आणलोय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय. धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मदत द्यायला thank you.
चला, खूप खूप छान या. खूप खूप धन्यवाद. या, तुम्ही पकडा हात लावा.
चेअर पेला नाही चेअर.
नाव पण सांगा तुझं.
तुझं नाव सांग जोरात.
जोरात नाव सांग तुझं.
तुझं नाव सांग बाळा.
ध्रुव लोकरे.
राहणार वगैरे सांग ना.
कुठला राहणार तो?
राहणार कुठलं आहे?
गाव कुठलं तुझं?
राहायला कुठं आहे?
सगळे कॅमेरे.
नववी शिशु शाळा.
चला, खूप छान, खूप छान. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
कशासाठी दिली मदत तू?
दिली सांग सांग कशासाठी दिली सांग.
शेतकऱ्यांचं घर आणि मुलांचे बॅग, पुस्तक आणि पाटी आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या म्हणून मी पिगी बँक आणलोय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय. धन्यवाद.